हाय नमस्कार. ते बघा, आता दुपारचं काम झालं, कबाट साफ केलेलं आहे, जुने कपडे म्हणलं यूट्यूबला बघितले तशी आपण पण एखादी उशी करावी, मस्त सोप्यावर ठेवायला. ते बघा, सगळे कपडे काढून ठेवले. हे बघा, सगळे कपडे काढले जुने, चांगलेच आहेत हे पीस ब्लाऊज, पण घालत नाही, जेव्हा लागेल तेव्हा म्हणलं काढावं, एवढेच कपडे कमी होते. हे बघा, इथं पण साडी चांगली होती, लागली, त्याचा पदर काढला, म्हणलं ह्याचं पण काहीतरी छानपैकी काहीतरी करावं नंतर. आणि हे कपडे आता हे एक टी शर्ट आहे, मी उलटं करून हे तर बघा, हे टी शर्ट आहे, मी हे उलटं केलं आहे असं, ही वरची बाजू जी कापली ते थोडं इथं सरळ करावं. नाही केलं तरी हे हातात जातं म्हणा. ते मी यूट्यूबलाच बघितले, म्हणलं आपण बी ट्राय करावे. ते बघ, हे मजबूत आहे, पण ह्याने ह्याला आवळून घेऊया छान. ते उलटं करूया. तर ह्याला आपण ह्याचा तुकडा आहे कापलेला. घालून घेऊ.
ते बघा, ह्याला मी नाडी घातली. आता ह्यात हे न लागणारी खूपच कपाटात जास्त ही येत नाहीत ब्लाऊज मला. मला तो पण इथं तिथं पडण्यापेक्षा आपले हे ठेवून देऊया. तुम्ही कपाटात भेजत भरून ठेवू शकता. मी काय करते, जेव्हा मला लागेल तेव्हा मी हे काढून घेते, तोपर्यंत सोप्यावर पण होतं. हे असे हे शर्ट झाले बघा, एवढेच कपडे. किती छान झाले. बघा, झाली का नाही? झाली बघा आपली उशी. हे बघा, ठीक आहे नाही, मऊ एकदम. आपण ही सोप्यावर पण ठेवू शकतो. मी यूट्यूबलाच बघितले म्हणून म्हणलं आपण पण हे करावी उशी. बसल्या बसल्या आपल्या घरात पण. आता हे तुम्ही ज्या वेळेला जास्त म्हणजे अशी भरून ठेवली की तशीच भरून नाही ठेवायची. ऊन पडलं की ह्यातले कपडे काढून धुवून परत स्वच्छ सुकून परत तुम्ही यात भरू शकता. म्हणजे मग ह्याला वास वगैरे येत नाही आणि कवर वगैरे परत अशीच भरू शकता. ना शिलाई काम करायची जरुरी ना काय घेऊ, बिना मशीन बिना सुई दोऱ्याची एकदम छान.